नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे महाशिवरात्री स्पेशल, अगदी सोप्या पद्धतीने झटपटीत तयार होणारे आणि अतिशय भन्नाट लागणारे साबुदाण्याचे कटलेट किंवा उपवासाचे कटलेट. विशेष म्हणजे आजची रेसिपी आपण साबुदाणा न भिजवता बनवत आहे आणि तेही फक्त दहा मिनिटांमध्ये. यापूर्वी तुम्ही साबुदाण्याच्या भरपूर रेसिपी खाल्ल्या असेल किंवा पाहिल्याही असेल, तर आज आपण थोडीशी वेगळी साबुदाण्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. साबुदाण्याचे किंवा उपवासाचे कटलेट बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा एक ते दोन मिनिटासाठी वाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याची पावडर तयार होईल. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं मिश्रण तयार होईल. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे व तीन हिरव्या मिरच्या बारीक वाटून घ्यायचे आहे. शेंगदाणे वाटण्यापूर्वी भाजून घेतले आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये साबुदाण्याचं मिश्रण काढून दोन उकळलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं वाटणसुद्धा त्यामध्ये टाकून एक चमचा जिरे घ्यायचं आहे. जर का तुम्हाला उपवासाला जिरे चालत असेल तरच तुम्ही टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. एक चमचा मीठ घ्यायचं आहे व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थोडासा मिश्रणाचा गोळा हातावर घ्यायचा व त्याचा गोलाकार आकार देऊन कटलेटचा आकार द्यायचा आहे किंवा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी तयार करून घेते. दुसऱ्या बाजूला इथे आपण तेल तापवत ठेवलं. तेल मध्यम आचेवर तापलं की तयार केलेले साबुदाण्याचे कटलेट यामध्ये सोडायचे आहे व साधारणतः दोन ते तीन मिनिटासाठी मध्यम आचेवर दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सर्व साबुदाण्याचे कटलेट मी इथे दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घेत आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी साबुदाणा न भिजवता साबुदाण्याचे कटलेट.
खूपच सोपी आणि झटपटीत अतिशय चविष्ट तयार होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तयार केलेले साबुदाण्याचे कटलेट तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत किंवा लस्सीसोबतही खाऊ शकता. इथे मी गोड दही घेतलं आहे. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.